नमस्कार, मी उल्का मानकर. आज आपण प्राध्यापक नंदकिशोर बोधाई यांच्या उत्सव या कविता संग्रहातील काही रचनांचे वाचन करणार आहोत. उत्सव या कविता संग्रहाविषयी कवी म्हणतात, गंधित शब्दसुमनांनी उत्सव अवघा सजला, प्रतिभेच्या स्वरचांदण्यांनी मल्हार गायला. असा हा उत्सव व्यक्तीच्या पहिल्या श्वासापासून सुरू होऊन शेवटच्या श्वासाने संपतो. हा काव्यसंग्रह भावनांचे सप्तरंगी इंद्रधनुष्य आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. त्यातील काही काव्यसुमने आपल्या उंजळीत घालत आहे. आपल्या प्रत्येकाला कविता कशी सुचते किंवा कशी लिहिली जाते याची उत्सुकता असते. कविता जरी भावनांचा उत्स्फूर्त उद्रेक असला तरी नेमकं काय हे सामान्य वाचकाला कळत नाही, म्हणून कवी बोधाई यांनी विविध प्रतिमांच्या माध्यमातून ही प्रक्रिया आपल्या मारवा या रचनेत शब्दबद्ध केली आहे. तर ऐकूयात कविता मारवा. अवकाळी पावसासारखी वाजत गाजत येतेस, अवकाळी पावसासारखी वाजत गाजत येतेस आणि मनसोक्त बरसून अचानक गायब होतेस.
वाह वाह.
वसंतातील मोहरासारखी भरभरून येतेस आणि मनसोक्त बहरून नवजीवन देऊन जातेस. शरदातील पुनवेसारखी नाचत मुरडत येतेस आणि मनसोक्त नटून शीतलता वाटत जातेस. भावनेच्या भूकंपासारखी लपून छपून येतेस, भावनेच्या भूकंपासारखी लपून छपून येतेस आणि मनसोक्त उद्रेकातून वेदना पेरत जातेस.
वाह, सुंदर.
प्राजक्ताच्या बहरासारखी शब्द कुंभाचे दान देतेस, प्राजक्ताच्या बहरासारखी शब्द कुंभाचे दान देतेस आणि सांध्य स्वरातून मृदुल मारवा गाऊन जातेस आणि सांध्य स्वरातून मृदुल मारवा गाऊन जातेस.
वाह, क्या बात है.
मानवी जीवन हे क्षणभंगूर असून विविध भावभावनांचे एक सुरेख चित्र आहे. जीवन सकारात्मक पद्धतीने कसं जगावं आणि नेमकं काय ध्यानी धरावं हे कवीच्या शब्दातून मी सांगत आहे. अंतर्मुख करणारी कविता बघा तुम्हाला कशी वाटते. वचन हे ध्यानी धरा हे या कवितेचं शीर्षक. चैत्रात पालवी फुटते, हेमंतात पानगळ होते तरी, चैत्रात पालवी फुटते, हेमंतात पानगळ होते तरी उदरातून मातीच्या मधुबन पुन्हा फुलते. वचन हे ध्यानी धरा. उषा तेजाने तळपते, संध्या सावळी होते तरी नित्य अरुणोदय होतो, चैतन्य पुन्हा खुलते. वचन हे ध्यानी धरा. निर्गुण निराकारास कैद केले जरी मंदिरात तरी, निर्गुण निराकारास कैद केले जरी मंदिरात तरी वसतो देव हृदयात, निष्काम सेवा धर्मात. वचन हे ध्यानी धरा.
बरोबर.
शोभते विशालता गगनाला, शोभते विशालता गगनाला, अथांगता सागराला, तरी नजरेत मावेल इतुकेच स्वसंचिताचे. वचन हे ध्यानी धरा. नृपापरी जरी विराजला, कुबेरापरी गौरविला तरी, नृपापरी जरी विराजला, कुबेरापरी गौरविला तरी शेवटी पर्णहीन वृक्षापरी एकाकी मार्गस्थ झाला.
वा वा वा.
वचन हे ध्यानी धरा, वचन हे ध्यानी धरा. मानवी जीवन प्रवासात वार्धक्य ही अटळ अशी स्थिती आहे. जरी आयुष्याची संध्याकाळ मनाप्रमाणे जगता येत नसली आणि मृत्यूचे सातत्याने भय वाटत असले तरी अनंताचा प्रवास हा आनंदी व्हावा ही संकल्पना दाता आणि भय या रचनेत अतिशय सहज सुलभ पद्धतीने कवीने मांडली आहे. बघूयात दाता. दाता. आम्हा ज्येष्ठांच्या वस्तीत आजही फुलते बालपण, आम्हा ज्येष्ठांच्या वस्तीत आजही फुलते बालपण, भांडून रुसणारे किंवा रुसून भांडणारे आणि क्षणात सर्व विसरणारे.
आम्हा ज्येष्ठांच्या वस्तीत आनंदाचा चंद्र मावळत नाही. आम्हा ज्येष्ठांच्या वस्तीत आनंदाचा चंद्र मावळत नाही, बहर वसंताचा झडत नाही, स्नेहाचे सप्तसूर बेसूर होत नाहीत. म्हणूनच आम्हाला, कदाचित तुम्हालाही अनंताच्या यात्रेची भीती नाही. कारण आपल्या वस्तीत मृत्यूसुद्धा राहतो. कारण आपल्या वस्तीत मृत्यूसुद्धा राहतो, नवजीवन देणारा दाता म्हणून, नवजीवन देणारा दाता म्हणून. हाच भाव भय या कवितेत. जीवन प्रवासात जन्माचे ऋण फिटता फिटत नाही. जीवन प्रवासात जन्माचे ऋण फिटता फिटत नाही, मृत्यूचे भय संपता संपत नाही. जीवन मृत्यूच्या या रेशमी बंधनात पाप पुण्याचा हिशोब जुळता जुळत नाही. जीवन मृत्यूच्या या रेशमी बंधनात पाप पुण्याचा हिशोब जुळता जुळत नाही. म्हणून कदाचित अंतिम श्वासापर्यंत सुरूच असतो संघर्ष मानवाचा अस्तित्वासाठी. म्हणून कदाचित अंतिम श्वासापर्यंत सुरूच असतो संघर्ष मानवाचा अस्तित्वासाठी. आजचे राजकीय व सामाजिक जीवनाचे वास्तव अतिशय मार्मिक पद्धतीने फसवे जीव या कवितेत चितारले. सर्वसामान्यांच्या भावना व अंतर्मन उलगडून दाखवणारी व समाजकारणाला कळत नकळत चपराक बसवणारी ही कविता आपणास नक्कीच आवडेल. कवितेचं शीर्षक आहे फसवे जीव. हसरे होते बोलके होते, हसरे होते बोलके होते, उमेदवार सारे सारखेच होते, उमेदवार सारे सारखेच होते, कालचे विकास गीत आजही गात होते. आखीव होते, रेखीव होते, जाहीरनामे सर्वांचेच घोटीव होते, जाहीरनामे सर्वांचेच घोटीव होते, कल्पनेच्या नभातील इमले देखणे होते. चुकून बोलणारे बोलून चुकणारे, चुकून बोलणारे बोलून चुकणारे, कार्यकर्त्यांचा जंगी हंगाम होता, कार्यकर्त्यांचा जंगी हंगाम होता, रक्षक भक्षक सारेच सेवेत सज्ज होते.
वा वा.
पुढारी होते, पेंढारी होते, पुढारी होते, पेंढारी होते, सर्वच आज जनतेचे सेवक होते. विकासासाठी जरा जास्तच सजग होते. असे असून सुद्धा बर का, असे असून सुद्धा जनता जनार्दनास मात्र, असे असून सुद्धा जनता जनार्दनास मात्र हे सारेच फसवे जीव वाटत होते, हे सारेच फसवे जीव वाटत होते.
अरे वा. वा वा वा.